राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पुन्हा महापालिका ताब्यात घेण्याची सुवर्णसंधी आहे. आमदार अण्णा बनसोडे यांना विधानसभा उपाध्यक्ष पद देण्यामागे तेच एकमेव कारण दिसते. मात्र आतापासून मोर्चेबांधणी करावी लागेल. 2017मध्ये अजित पवार यांच्या तोंडचा घास काढून घेतला. मावळ लोकसभेला दादांचे पुत्र पार्थ यांचा अतिशय वाईट पराभव झाला. दोन्ही पराभवाची कारणे अनेक आहेत. महापालिकेतील भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणे भाजपने वाजवली आणि गाजवली. 1450ची विठ्ठल रुक्मिणी मूर्ती 3950ला खरेदी केल्याचे एकच प्रकरण भोवले. शेकडो प्रकरणे होती, पण देवाच्या खरेदीतही भ्रष्टाचार अंगलट आला. राष्ट्रवादीने देवसुद्धा सोडला नाही हे भाजपने लोकांच्या मनावर बिंबवले. राष्ट्रवादी नव्हे, भ्रष्टवादी पक्ष अशी ख्याती झाली आणि तिथेच जनमत फिरले. 2019मध्ये मावळ लोकसभेला दादांना वाटले आपण मैदान मारू, ज्यांना पदे दिली ते काम करतील असा भोळा आशावाद ठेवला आणि तिथेच गाडी फसली. शरद पवार, अजित पवार आता तिसऱ्या पिढीची गुलामी करायची काय असे म्हणत स्थानिक मंडळींची अस्मिता जागी झाली आणि सर्व गावकीने पार्थ पवार यांचा पद्धतशीर कार्यक्रम केला. तेव्हापासून दादा शहराशी फटकून राहिले. त्याचाच फायदा फडणवीस यांनी घेतला आणि भाजपची पाळेमुळे घट्ट केली. भाजपची अवाढव्य ताकद, पण मोदी फडणवीस ही दोन चलनी नाणी भाजपकडे आहेत. दोन विधानसभेचे, दोन परिषदेचे मिळून 4 आमदार, 77 माजी नगरसेवक, महामंडळांचे 3 माजी पदाधिकारी, 2 लाखांवर पक्षाचे सभासद, निष्ठावंतांची फौज, हिंदुत्ववादी संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भक्कम पाठबळ आणि सर्वात मोठी ताकद म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची साथ. भाजपची ही सर्वात मोठी जमेची बाजू आहे. फडणवीस यांनी शहरासाठी पोलीस आयुक्तालय, न्यायालय इमारत, पाणी प्रश्नावर तात्काळ निर्णय केले. आमदार महेश लांडगे आणि जगताप कुटुंबांच्या मागे फडणवीस खंबीरपणे उभे राहिले. उमा खापरे आणि अमित गोरखे यांच्यासारख्या निष्ठावंतांना आमदार केले. मुंडे समर्थक अमर साबळेंना रात्रीतून राज्यसभा खासदार केले. मुंडेंचे उजवे हात असलेल्या सदाशिव खाडेंना प्रचंड विरोध असतानाही प्राधिकरण अध्यक्ष केले. ॲडव्होकेट सचिन पटवर्धन यांना राज्य लोकलेखा समिती अध्यक्षपद दिले. अमित गोरखे यांना अण्णाभाऊ साठे महामंडळ दिले. अनुप मोरे यांना माथाडी मंडळ आणि आता प्रदेश युवक अध्यक्ष केले. भाजपने पिंपरी चिंचवडमध्ये इतके भरभरून दिले आणि तेही अवघ्या 8-10 वर्षात. परिसराची आणि कार्यकर्त्यांची प्रगती व्हायची तर सत्तेची कास धरली पाहिजे हे सूत्र शरद पवार यांचे आहे. शहरातील तमाम पवार प्रेमी तेच उराशी बाळगून भाजपच्या मागे गेले आणि सर्वांनी प्रगती केली. गल्ली ते दिल्ली भाजप पुढची 10-20 वर्षे हलत नाही असा विश्वास असल्याने कार्यकर्त्यांचे मोहळ आपसुकच भाजपकडे गेले. उद्या महापालिका निवडणूक झालीच तर भाजपकडे 128 जागांसाठी तोडीस तोड असे प्रत्येक ठिकाणी 3 ते 4 उमेदवार असतील. आता हा सगळा खेळ अजित पवार कसा काय उधळणार हा प्रश्न आहे.
दादा सत्तेत यायचेच तर हे करा. होय, राखेतून फिनिक्स पक्षाची भरारी घेणाऱ्या शरद पवार यांच्या तालमीत अजितदादा घडलेत. मनात आणलेच तर भाजपच्या मदमस्त हत्तीला लोळवणे त्यांना सहज शक्य आहे. फक्त मनाची तयारी पाहिजे. राज्यातील महायुतीत दादा सत्तेचे भागीदार आहेत. सर्वजण स्वतंत्र लढणार असल्याचे दादा अधूनमधून सांगत असतात. महायुती म्हणून लढले तर राष्ट्रवादीच्या वाट्याला इनमिन 30 ते 40 सुद्धा जागा येणार नाहीत आणि स्वतंत्र लढले तर मैदान मोकळेच आहे. फक्त एक खुणगाठ मनाशी बाळगली पाहिजे. प्रेमात आणि राजकारणात सर्व क्षम्य असते. महाभारताप्रमाणे 5 पांडव दादांकडे आहेत आणि समोर भाजपकडे कौरवांची फौज आहे. लढाई करायची तर भाजपबरोबर दोन हात करावे लागतील. तिथेच अजित पवारांची परीक्षा आहे. 2017 पासून 2022 पर्यंत भाजपचीच राजवट होती. नंतरच्या प्रशासकीय राजवटीतील 3 वर्षे सुद्धा भाजपच्याच आशीर्वादाने आहेत. या 8 वर्षात शेकडो भ्रष्टाचाराची प्रकरणे समोर आली. एक विठ्ठल रुक्मिणी मूर्ती खरेदीने राष्ट्रवादीची सत्ता गेली. आज त्यापेक्षा 1000 पटीने मोठा भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले. अजितदादांच्या राष्ट्रवादीतील एकाही नेत्याने आजवर एकाही प्रकरणात हात घातला नाही. सत्ता पाहिजे तर भाजपला कोंडीत पकडले पाहिजे. 29 कोटींचा पूल 39 कोटींना होतो. उड्डाण पुलाच्या सुशोभीकरणावर कोट्यावधींची उधळपट्टी होते. अर्बन स्ट्रीट फुटपाथ 36 कोटी प्रति किलोमीटरने होतो, तर 1.25 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 82 कोटींची निविदा मंजूर होते. किमान 100-150 प्रकरणे आहेत. खर्च न करताच प्रभाग कार्यालयातून दरवर्षी किमान 25 ते 30 कोटींची कामे झालीत. चौकशी एकाचीही झालेली नाही आणि दादांच्या राष्ट्रवादीने तिकडे ढुंकून पाहिलेले नाही. लढायचे तर दारुगोळा पाहिजे असतो, तो प्रचंड आहे. फक्त तोफ डागली पाहिजे आणि ती हिंमत दादांच्या राष्ट्रवादीने दाखवली पाहिजे. भाजपचे अवघ्या 2 ते 4 नगरसेवकांचे 77 नगरसेवक होतात, कारण त्यांची मेहनत. दादांच्या राष्ट्रवादीची ती तयारी पाहिजे. एक आमदार अण्णा बनसोडे यांना विधानसभा उपाध्यक्षपद दिले हे चांगले केले. अशी किमान आणखी 3 ते 4 महामंडळे शहरात दिली पाहिजेत. अजित गव्हाणे, संजोग वाघरे यांच्यासारखे तोडीस तोड असे संपूर्ण पॅनेल निवडून आणू शकतात असे नेते दादांकडे तोंड करून बसलेत, ते परत आणले पाहिजेत. पक्ष सोडून गेलेले 30 ते 40 नगरसेवक हे ताकदीचे होते. आता त्यांची मोड बांधली आणि जुने नवे एक करून तोफांचा भडीमार केला तर कुठे मैदान मारता येईल.